जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे खराडे, दिनांक 24/4/2025 रोजी महाराष्ट्र राज्य घरेलू कामगार समन्वय समितीच्या वतीने घरेलू कामगारांच्या विविध प्रश्नांसाठी सरकारला कार्यकर्त्या अनिताताई गोरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये आंदोलनाचा इशारा दिला आहे.
गोरे, आनंद आधार जनरल कामगार संघटनेची संस्थापक अध्यक्ष.
हो.
मी गेल्या 20 वर्षापासून घरेलू कामगारांसोबत काम करते. त्याचबरोबर जे घरेलू कामगार आहेत त्यांना त्यांच्या ज्या समस्या आहेत की सुट्टी नाही, आठवड्याची सुट्टी नाही आहे, त्यांच्या मुलांना शिष्यवृत्ती नाही आहे, SI नाही आहे आणि त्या महिलांना किमान वेतन नाही आहे, जे हे काही जे प्रश्न आहेत त्यांचे, त्याच्यावर मी काम करते. आणि त्याचबरोबर आम्ही सातत्याने आंदोलनं, मोर्चे करून सरकारने 2008मध्ये जे कायदा पास केला घरेलू कामगारांचा, त्यानंतर घरेलू कामगारांचा कायदा पास केल्यानंतर त्यांनी 2 वर्ष लावले की 2011मध्ये त्यांनी अंमलबजावणी केली कायद्याची.
अच्छा.
मग त्यानंतर नोंदणी चालू केली. नोंदणी चालू केल्यानंतर त्यांनी महिलांना जे सन्मानधन योजना आहे ते काही महिलांना 10,000 रुपये सन्मानधन एका वेळेस देणार म्हणून सरकारने जाहीर केलं. त्यानंतर त्यावेळेस अजितदादा मुख्यमंत्री होते. त्यावेळेस अजितदादांनी च्या हस्ते आपण महिलांना 10,000 रुपये सन्मानधन देण्यात आले.
मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील.
त्याचबरोबर नाही, मुख्यमंत्रीच होते 2011ला.
उपमुख्यमंत्री. कारण अजूनपर्यंत नाही झालेले ना? हां, अजूनपर्यंत नाही झालेले ते उपमुख्यमंत्रीच आहेत ना अजितदादा?
हां, मुख्यमंत्री नाही झालेले.
नाही, अजून नाही झालेले, झालेलेच नाहीत अजून. हां, उपमुख्यमंत्री.
तर अजितदादांच्या हस्ते देण्यात आलं, ठीक आहे.
हो, असं म्हणा.
हां, तर त्याचबरोबर त्यानंतर जे 2000मध्ये भाजप सरकार आलं, भाजप सरकार आल्यानंतर घरेलू कामगारांचं पूर्ण कामकाज ठप्प झालं.
हां. हो.
म्हणजे मंडळाचं म्हणजे नोंदण्या बंद झाल्या, त्यांना जे काही सन्मानधन मिळत होतं ते बंद झालं, मुलांना शिष्यवृत्ती बंद झालं. त्यानंतर आम्ही म्हणजे समन्वय समिती जे 35 संघटना एकत्र येऊन समन्वय समिती बनवण्यात आली.
अच्छा.
त्या समन्वय पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
आता म्हणजे पुणे शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये, म्हणजे संघटना सगळ्या महाराष्ट्रातल्या आहेत का?
हो, हो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य घरेलू कामगार समन्वय समिती तयार केली.
अच्छा. अच्छा.
त्यावर घरेलू कामगारांच्या प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी सगळ्या संघटना एकत्र आल्या.
हो.
त्यानंतर त्याच्यामध्ये आमचे प्रमुख जे समन्वय समितीचे आहेत ज्ञानेश पाटील, राजू वंजारे आणि उदय भट यांनी सर्वांनी सहकार्य करून हे सगळ्या महिलांना संघटित करून आणि एकत्र कसा आपण आवाज लढा दिला पाहिजे त्यावर प्रश्न उचलत सतत त्यांनी आंदोलनं करणं, मोर्चा काढणं आझाद मैदानावर, दिल्लीला पण आम्ही 2-3 वेळा गेलेलो आहे, पण तसंही घरेलू कामगारांचं कुठंच काम व्यवस्थित नाही चाललं.
बरं. अच्छा.
आणि आत्ता तर सध्या बघायला गेलं तर मंडळच बरखास्त केलेले, घरेलू कामगारांचं मंडळ बरखास्त केलेले, पण तरी आपली सातत्याने लढाई चालू असल्यामुळे नोंदणी कुठे चालू आहे कुठं नाही, या राज्यात, ह्या जिल्ह्यात आहे, त्या जिल्ह्यात आहे, पण ऑफिसचं काम कुठंच व्यवस्थित नाही आहे.
घरेलू कामगारांचं. अच्छा. बरं.
लेबर ऑफिसमध्ये म्हणतात की आमच्याकडं लोक कमी आहेत कामाला, तिथं गेलं तर तिथं महिलांची कामं नोंदणी होत नाही, रिन्युअल होत नाही. आणि काही ठिकाणी मुंबईच्या या शहरातच नोंदण्या चालू आहेत व्यवस्थित, तिथं पण आता प्रॉब्लेम यायला लागले. त्याचप्रमाणे आता आम्ही असं ठरवलं होतं की जे 29 जानेवारी 2025ला उच्च न्यायालयाने आदेश दिला की देशव्यापी कायदा बनवा आणि त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करा.
अच्छा.
त्या हिशोबावर आम्ही आता 26 एप्रिलला दादर इथे आंबेडकर भवन या ठिकाणी मोठ्या संख्येने पत्रकार परिषद घेणार आहोत. त्या पत्रकार परिषदेसाठी आम्ही बरेचसे नेते आहेत, म्हणजे कामगार मंत्री आहेत, त्यानंतर वर्षाताई गायकवाड आहेत, त्याचबरोबर इतर आदित्य ठाकरे आणि आम्ही आपल्या खराडी विभागा इथून पुण्यातून पण बापूसाहेब पठारे यांना पण निवेदन दिलेलं आहे की त्यांनी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं म्हणून.
ठाकरे. अच्छा. बरं.
त्याचबरोबर आमच्या लाखोनी महिला तिथे असणार आहेत.
अच्छा. आझाद मैदानावर, मुंबई, दादर येथे.
आणि आज हां, मुंबई दादर इथे.
अच्छा.
आणि त्याचबरोबर जे जर येथे आमच्या ज्या मागण्या आहेत की घरेलू कामगारांचं मंडळ कायदा पास, घरेलू कामगारांचा कायदा पास झाला पाहिजे, कायदा आहेच पण त्यांचं मंडळ स्थापन झाले पाहिजे, जिल्हावाईज त्रिपक्षीय मंडळ झालं पाहिजे.
हो.
आणि त्रिपक्षीय मंडळ झालं म्हणजे आमच्या सगळ्या घरेलू कामगारांना ज्या योजना आहेत त्यांना किमान वेतन कायदा पण लागू झाला पाहिजे, त्यांना SI पण लागू झालं पाहिजे की त्यांचा आरोग्याचा प्रश्न आहे मोठा घरेलू कामगारांचा, त्यासाठी SI पण त्यांना लागू झाली पाहिजे, त्यांच्या मुलांना शिष्यवृत्ती पण मिळाली पाहिजे.
बरोबर. विमा उतरवला पाहिजे, महिलांचा विमा उतरवला पाहिजे परत पुन्हा.
त्याचबरोबर हो, आणि त्याचबरोबर ज्या महिला कामाला जातात त्यांची मुलं सांभाळण्यासाठी वस्ती पातळीवर पाळणाघराची पण सोय केली पाहिजे, याच आमच्या मागण्या आहेत. त्याचबरोबर जे उच्च न्यायालयांचं म्हणजे थोडक्यात उदाहरण द्यायचं, उत्तराखंडमधली एक आदिवासी महिला होती, तिला जिथे कामाला नेली होती तिथं बंदिस्त करून ठेवण्यात आलं होतं.
अच्छा. अच्छा.
तेच कोर्टामध्ये केस चालू होती, त्याचा निकाल 25 जानेवारीला लागला. त्याचबरोबर सरकार उच्च न्यायालयाने आदेश दिला की घरेलू कामगारांचा देशव्यापी कायदा व्हावा म्हणून.
बरोबर.
त्या ह्याच्यावरच आम्ही आता हे पुन्हा लढाई सुरू करतोय.
अच्छा.
आणि आम्हाला कुठंतरी एक आशा मिळाली की घरेलू कामगारांचं काहीतरी होऊ शकतं म्हणून.
बरोबर. स्वप्न पूर्ण होईल म्हणजे.
हो.
आम्ही जर आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही पुढे संसद भवन दिल्ली येथे केंद्र सरकारच्या दरवाजात जाऊन बसणार आहोत की आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही तिथे आंदोलन करणार.
आंदोलन करणार. बरं.
हे मंडळ कोणी बरखास्त केलं असं वाटतंय तुम्हाला?
हे मंडळ
आणि कारण काय बरखास्त करण्याचं?
घरेलू कामगारांचं एकीकरण नाही आहे, म्हणजे घरेलू कामगार ज्या महिला आहेत सरकारनेच बंद केलेले.
म्हणजे सरकारनेच केलं का? सरकारने बंद केलं का? मग कुठल्या भाजपच्या का ह्याच्या अगोदरच्या?
नाही, ज्यावेळेस कायदा पास झाला त्यावेळेस काँग्रेस सत्ता होती आणि 2014 नंतर भाजप सरकार आल्यापासून हे मंडळच बरखास्त करण्यात आलं आणि मंडळ बरखास्त केल्यामुळं आमच्या महिलांना नोंदणीचे काहीच फायदे मिळत नव्हते आणि त्यांचं वय निघून गेलं.
अच्छा. हं, हं. बरखास्त करण्यात आलं. अच्छा. हो. काहीच फायदे मिळत नाहीत. हो.
जशा नोंदण्या केल्या होत्या 60च्या पुढे गेल्यानंतर ते म्हणतात तुम्हाला सन्मानधन मिळणार नाही, तुम्हाला पेन्शनचं सोय नाही.
हो. हो. अच्छा.
मग आम्हाला असं म्हणणं आहे की महिलांना पेन्शन पण सरकारने द्यावी. बरं, कुठल्याही हेतूतून तुम्ही देत असाल, दुसऱ्या योजना असेल तर त्या पण आमच्या घरेलू कामगारांना लागू करून त्यांना ती पेन्शन मिळाली पाहिजे.
हो. लागू झाल्या पाहिजेत. बरोबर.
महिलांना पेन्शनची गरज आहे, कारण औषध उपचारासाठी आता इतकी कंडिशन बेकार आहे घरेलू कामगारांची की मुलं पण सांभाळत नाहीत 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर, आणि त्यामुळं त्यांना खरंच औषध पाण्यासाठी
अच्छा. हं. बेघर आहेत का? घरं वगैरे आहेत का त्यांना? राहण्याची सोय, निवास?
घरं नाही आहेत. आमची ती मागणी पण आहे की
हां, मग सरकारने हां.
आता महत्वाचं की तुमच्या मेन मागण्या काय आहेत तेवढ्या सांगा.
आता मागण्या सांगा. हां.
मेन मागण्या.
स्थापन झालं पाहिजे.
अच्छा.
दुसरी मागणी आहे की देशव्यापी कायदा हा झाला पाहिजे आणि लवकरात लवकर अंमलबजावणी पण झाली पाहिजे. तिसरी मागणी आहे की घरेलू कामगारांना SI लागू झाला पाहिजे, किमान वेतन कायदा लागू झाला पाहिजे. त्याचबरोबर त्यांना त्यांच्या मुलांना शिष्यवृत्ती आणि राहण्यासाठी कमी दराने घरं पण दिली पाहिजेत सरकारने.
हां, घरे उपलब्ध करून.
तर हे आमच्या मागण्या आहेत.
हं.
त्याचबरोबर आठवड्याची सुट्टी पण त्यांची मंजूर झाली पाहिजे. ह्या आमच्या मागण्या आहेत. या मागण्यावर आम्ही ठाम आहोत. सरकारने आमच्या ह्या मागण्या मान्य कराव्यात, नाहीतर आम्ही सर्व महिला रस्त्यावर उतरू आणि आम्ही केंद्र सरकारला दाखवून देऊ की आमच्या बी महिलांना तुम्ही न्याय जर दिला नाही तर आम्ही केंद्र सरकारपर्यंत संसद भवन इथे आम्ही धरणे आंदोलन करणार आहोत.
त्वरित आंदोलन. बरं.
तर हे कोविडमध्ये अशी परिस्थिती होती की पूर्ण देशाचं कामकाज बंद होतं.
हां. हं.
त्या कामकाजमध्ये घरेलू कामगारांना पण सोसायट्यातून बाहेर काढलं होतं, कारण त्यांना घरात जायचं नाही कोविडच्या भीतीमुळे. त्यांची कामं सुटली, काहींची घरं तुटली, त्यांना घर सोडून गावी जावं लागलं, काहींना भाडं भरण्याची परिस्थिती नव्हती, काम सुटल्यामुळे त्यांची खूप बिकट परिस्थिती झाली. त्यामुळे सरकारने खूप उशिरा निर्णय घेतला आणि त्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते, तर त्यांनी 1,500 रुपये महिलांना मानधन देण्याचे ठरवले, पण ते पण आमच्या घरेलू कामगारांच्या बऱ्याचशा महिलांपर्यंत ते पोहोचले नाहीत आणि ते तिथं जागेवरच बंद करण्यात आलं आणि पुन्हा सांगितलं की तुमचं रिन्युअलच नाही वगैरे नाही.
हं. हं.
आम्हाला असं सांगण्यात येतं की आम्ही 2011मध्ये ज्या नोंदण्या केल्या होत्या पुणे शहरांमधूनच जवळजवळ 10 ते 15 लाख महिलांची नोंदणी झाली होती, तर मला वाटतं याच्यापेक्षा जास्त असेल, तरी पण त्या महिलांचं तुम्ही जर 90 रुपयेप्रमाणे जर पैसे घेतले होते, फी घेतली होती, तर त्याचा पण आम्हाला आढावा द्यावा त्यांनी की खरंच या पैशाचं केलं काय.
हं.
आज एवढ्या महिलांचा पैसा होता तरी त्यांनी आमच्या महिलांसाठी त्यांनी बजेट पण उपलब्ध करून द्यावं. आम्ही त्यांना वारंवार सांगतो की तुम्ही शोच्या वस्तू असतात ह्याच्यातून तुम्ही पैसे घेऊन GST लागू करून किंवा ते पैसे घेता, त्यातून आमच्या महिलांना पेन्शनसाठी तुम्ही एक फंड उभा करू शकता, पण ते सण तुम्ही केलेलं नाही.
उपलब्ध करून
आम्ही वारंवार तुम्हाला सांगूनसुद्धा तुम्ही आमच्या महिलांसाठी दुर्लक्ष करत आहात. म्हणून आमचा हा धरणे आंदोलन पक्का आहे आणि आम्ही जर आमच्या मागण्या नाही पूर्ण झाल्या तर आम्ही मोठ्या संख्येने दिल्ली इथे केंद्र सरकारच्या दरबारात जाऊन बसणार आहोत.
ते मोदीच. हां.
कामगार आयुक्ताकडे काय बोलणं झालं
धन्यवाद.
कामगार.
का तुमचं?
आम्ही कामगार आयुक्तांना निवेदन दिलेले आहेत, तहसीलदार कार्यालयामध्ये निवेदन दिलेले आहेत, त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन दिले आहेत, मुख्यमंत्र्यांना प्रत्येक वेळेस निवेदन दिलेले आहे, कामगार मंत्र्यांना पण दिलेले आहे, पण कुणीही दखल घेत नाही.
जिल्हाधिकारी. अच्छा.
आणि प्रत्येक वेळेस आम्ही ज्या ज्यावेळेस आम्ही मोर्चा आंदोलन करतो त्या त्यावेळेस प्रत्येक आमदारांना पण आम्ही निवेदन दिलेले आहे.
अच्छा.
आम्हाला आमदारांचा पण सपोर्ट मिळत नाही. आता आपले इथले बापूसाहेब पठारे जे आले ते आम्हाला पूर्णपणे पाठिंबा देतात आणि आमच्या इथल्या महिलांच्या म्हणजे जे गरजा आहेत, ज्या घरेलू कामगारांच्या मागण्या आहेत ते आता पोहोचवण्यासाठी ते आमच्याबरोबर 26 तारखेला उपस्थित असतील असे सांगून मी थांबते.
बरं. देतात ते, हो. गरजा आहेत. हो.
आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. सुरक्षित नाही आहेत. आमच्या 5-5 वर्षाच्या मुलींवर बलात्कार होतात, कारण ह्या घरेलू कामगार ज्या महिला आहेत त्या घरी मुलांना
हां हां.
नाही चालू. घरेलू कामगार महिला ज्या कामाला गेल्यानंतर त्यांच्या मुलींना घरी सांभाळण्यासाठी कोणी नाही आहे, मग त्या मुलींना घरचेच नातेवाईक असो त्यांच्या कोणाच्या विश्वासावर सोडून जायचं.
घ्या घ्या की तुम्ही घ्या.
अशा आमच्याकडे बरेच प्रकार घडलेले आहेत की 4 ते 5 वर्षाच्या मुलींवर बलात्कार झालेले आहेत. त्याला घरचे नातेवाईक पण म्हणतात नाही मुलीचं काही नाही, दाबायचे प्रयत्न करतात. पण अशा महिलांनी ज्यावेळेस कामासाठी जातात, सकाळी स्वयंपाकाची कामं असतात, संध्याकाळी स्वयंपाकाची कामं असतात, त्यांना यायला 10-10 वाजतात, तोपर्यंत त्या मुलींनी एकटी राहते. त्याचा फायदा बाहेरचे मुलं किंवा शेजारी नातेवाईक हे सगळे घेतात. मग अशा मुलांसाठी आम्ही म्हणतो की पाळणाघर पण लवकरात लवकर चालू करा. सरकार म्हणतं की तुमच्यासाठी अंगणवाड्या दिल्यात, पण अंगणवाड्यामध्ये हे सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंतच असतात, पण महिला ही संध्याकाळी 10 वाजेपर्यंत काम करते, मग तिची मुलं कुठं सुरक्षित राहणार? त्यासाठी पण सरकारने हा विचार केला पाहिजे की त्या महिलांची मुलं सुरक्षित राहिली पाहिजेत. आणि आमचं असं म्हणणं आहे की जे घरेलू कामगारांची नोंदणी होती, पण तशीच मालक वर्गाची पण नोंदणी झाली पाहिजे.
हां.
मालक वर्गांना पण तिथं नाव नोंदणी करून तुमच्याकडे खरंच ही महिला काम करते का? त्याचबरोबर जसं आता जे बिगारी कामगारांचं फंड जातो सरकारला, म्हणजे बिल्डर लोकांचा, तसंच मालक वर्गाचा बी असं काहीतरी टॅक्स वगैरे घेऊन घरेलू कामगारांसाठी निधी उभा करावा असं आमचं म्हणणं आहे. आणि याचबरोबर ज्या घरेलू कामगारांना न्याय द्यावा, सरकारने लवकरात लवकर ह्यांच्या सगळ्या मागण्या पूर्ण कराव्यात एवढीच सरकारला विनंती आहे. जर सरकारने आमची विनंती आहे, आम्ही विनंती करतोय ती ऐकली नाही तर मग आम्हाला रस्त्यावर उतरून काय करायचंय ते आम्ही कुठल्या सरकारला कसं पाडायचंय मग ते आम्ही बघू. आणि आम्ही खूप मोठ्या संख्येने आम्ही एक घोषणा देतो
लढेंगे जीतेंगे नारा हम.
हां, चालतं, द्या.
सगळ्यांनी.
राईट, घरेलू कामगारांचं. हां हां.
महाराष्ट्र राज्य घरेलू कामगार समन्वय समितीचा महाराष्ट्र राज्य घरेलू कामगार समन्वय समितीचा लढेंगे लढेंगे
विजय असो. विजय असो. जीतेंगे. जीतेंगे.
नमस्ते, माझं नाव ज्योती चौहान आहे. मी पण कामावर सुट्टी घेतल्यामुळे माझं काम गेलं, तर माझा हो,
घरेलू कामगार आहे का तुम्ही? घरेलू कामगार.
हा, म्हणा घरेलू कामगार.
माझा उदरनिर्वाह काही चालत नाही, त्याच्यामुळं सुट्टी गेल्यामुळं घरात खाण्याची पण हाल आहेत.
बरं.
कसं चालावं? मुलीची एक तर डिलिव्हरी झाली आणि प्लस तिचं आता सीझर झालं, तिचं ऑपरेशन झालं. नशीब मी सरकारी दवाखान्यात गेले, त्याच्यामुळं माझा काय खर्च वाचला, पण बाकीचं तर लागतं ना, मग ते कुठून आणायचं? सरकार तर काय मदत करत नाही घरेलू कामगारचे. आमच्या अडीअडचणी काय ते पूर्ण करतच नाही.
आता सरकार मदत करत नाही म्हणता तुम्ही. आता फडणवीस सरकारने तर लाडकी बहिणीसाठी योजना काढलेली आहे, ती तुमच्या पोहोचली नाही का?
योजना करणं ते आमच्यासाठी नाही. आमची पेन्सिल पण 4-5 महिने झाले विधवा पेन्सिल, ती पण बंद झाली आहे. अजून आमचे पैसे आमच्यापर्यंत पोचलेच नाही.
अच्छा, मग लाडकी बहीण योजना बी बंद. बर, लाडकी बहीण योजना
ती तर मिळालीच नाही, त्याच्यात तर एक रुपया पण आम्हाला नाही आहे.
म्हणजे याचा अर्थ असा की मुख्यमंत्र्यांनी ताईंना, सगळ्या ताईंना फसवलं म्हणा, असं म्हणण्यास काही वावगं ठरणार नाही.
नाही, हे लाडक्या बहिणीचा विषय नाही आपला हो सर, आपला
हां हां.
नाही नाही, हां
घरेलू कामगारांचा विषय आहे.
मग ते बी नाही स्कीम केली.
लाडकी बहीण तो वेगळा विषय.
नाही नाही, त्याचं काय म्हणणं नाही आहे आपलं, पण
हां, ते बी नाही केलं आणि हे बी नाही केलं ना, असं म्हणायचं आपलं. बरं,
आणि ताई तुम्ही मध्ये इंग्लिश बोलता.
आमच्या ज्या समस्या आहेत.
ऐक ऐक.
1च मिनिटं, असं अंगठा केला की सुरू करायचं.
2 मिनिट.
जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला
मी एक घरेलू कामगार आहे, कौशल्या नवनाथ इजगज, खराडी इथे राहते मी.
बोला.
आणि घरकाम करत असताना एकतर आम्हाला पगारी पण कमीच आहे, धुणं भांडी आमच्याकडून भरपूर करून घेतात, तर पेमेंट पण कमी देतात, कुठं 400 देतात, कुठं 500 देतात. आणि सुट्ट्या जर केल्या तर आमच्या सुट्ट्या पण कापून घेतात. आणि त्याच्यात महागाई पण वाढली, भाजीपाला वाढला, सिलेंडर वाढले, म्हणजे प्रत्येक राशनच म्हणजे सगळेच महागाई भरपूर वाढली.
भागत नाही तुमचं, म्हणजे एवढ्याशा छोट्याशा पगारीमध्ये.
आमचं ह्या एवढ्यात भागतच नाही. आम्ही घरकाम करतो पण एवढ्यात आमचं भागतच नाही.
हां, मग तुम्ही तुमची काय अपेक्षा आहे का सरकारकडून, मुख्यमंत्र्यांकडून काय?
मुख्यमंत्र्याकडून आमची अपेक्षा आहे की आम्हाला काहीतरी म्हणजे मानधन भेटायला पाहिजे किंवा मुलांच्या शिक्षणासाठी पेन्शन.
सरकारकडून मानधन म्हणा किंवा किंवा हां,
एक 60 वर्षापर्यंत म्हातारे म्हणजे बाया कामं करतात तर त्यांना पण काही भेटत नाही आहे, कारण त्यांना त्यांची मुलं पण सांभाळत नाहीत आणि काम पण होत नाही आहे त्यांना.
बरोबर.
त्याच्यासाठी सरकारने आम्हाला काहीतरी दवाखान्याचा पण खर्च भेटायला पाहिजे.
आणि म्हणजे थोडंफार आम्हाला सरकारने मदत करायलाच पाहिजे. आणि या लाडक्या बहिणीचं जी केलं ती फक्त इलेक्शन पुरतंच केलेलं आहे.
हां, बरोबर, बरोबर.
इलेक्शन पुरतं केलं आहे तर थोडेच महिलांना भेटलं, बाकीच्यांना नाही ना.
हो, हो.
आता तर बंदच झाले.
घरेलू कामगारांना भेटलंच पाहिजे हे तुमचं म्हणणं आहे.
घरेलू कामगारांनाही भेटलंच पाहिजे, कारण घर कामगार महिलापेक्षा जास्त इतर महिलांनाच भेटलेलं आहे.
बरं.
ज्या करोडपती आहे त्यांनाच भेटलेलं आहे, गरिबांना काही भेटलेलं नाही.
गरिबांना.
गरिबी गरीबच राहिलेला आहे, श्रीमंत ही श्रीमंतच राहिलेला आहे.
श्रीमंत होत चाललेले आहेत. हो.
तर मग असल्या सरकाराचं करायचं काय आपल्याला?
बरोबर. म्हणजे हां.
फडणवीस भाऊ जे आहेत ती फक्त मोठ्या लोकांनाच देतात, गरीबाला काही देत नाहीत.
हो.
लाडक्या बहिणी म्हणतात, पण ह्यांच्या फक्त मोठ्याच लाडक्या बहिणी आहेत, बारक्या गरीब बहिणी नाही.
अच्छा, म्हणजे दुजा भाव केला भावाने.
हा दुजा भाऊ केलेला आहे.
<laughs> अच्छा.
आम्ही म्हणू शकतो ठामपणे, आम्ही बोलू शकतो त्यांना, कारण आम्हाला कुठलीच आम्हाला सुविधा नाही.
बोलू शकतो. हो, अच्छा, अच्छा. म्हणजे तुमचा रोष आहे.
मुलांना शिक्षण जर म्हणलं तर आता काही ह्याच्यात सरकारी शाळा तर सगळ्या बंद झालेल्या आहेत, सगळे खाजगीकरण झालेले आहे.
बरोबर. हं. बंद झाले आहेत. हो.
आम्ही मुलांना तर शिकवू शकत नाहीत मोठ्या ह्याच्यामध्ये.
बरोबर.
1500 रुपये भेटतात, कुठं 500 भेटतात, कुठं 800 भेटतात, कुठं 900. ह्याच्यावर आम्ही आमच्या मुलांचं शिक्षण तर करू शकत नाही.
घर चालवायचं का शिक्षण घ्यायचं असं एक प्रश्न आहे.
आणि शिक्षण चालवायचं करायचं का घर चालवायचं, काय काय करायचं नेमकं हे आम्हाला काहीच नाही.
बरोबर, बरोबर. सरकारने यांच्याकडे, घरेलू कामगारांकडे गांभीर्याने लक्ष देऊन यांच्या ज्या मागण्या आहेत त्या त्वरित त्यांनी पूर्ण करायला हवेत, असं ताईंचं म्हणणं आहे.
घरू करायला हवेत. आणि जर नाही केलं तर आम्ही दिल्लीमध्ये जाऊन
हो.
नाही, आता 26 तारखेला मुंबईला चालले ते सांगा.
हा 26 तारखेला आमचं पत्रकार परिषद आहे आणि तिथं जर आमच्या नाहीच मागण्या पूर्ण झाल्या तर आम्ही लाखो महिला रस्त्यावर उतरून दिल्लीला ठाई बस आंदोलन
बरं. बरं. बरं.
धरणे आंदोलन.
धरणे आंदोलन करणार आहे.
धरणे आंदोलन करणार आहे.
म्हणजे या सरकारच्या, भाजप सरकारच्या विरोधात आपण च्या विरोधामध्ये दिल्लीमध्ये आपण आंदोलन मोठ्या संख्येने
भाजप सरकारच्या विरोधात करणार आहे,
भाजप असो मोदी असो, कोणी बी
करणार आहात.
करणार आहे,
असो.
अच्छा, म्हणजे असा तुम्ही एक इशाराही प्रधानमंत्री, मुख्यमंत्री यांना आपण दिलेला आहे असं आपण समजूयात.
दिलेला आहे.
आता तुम्ही घरेलू कामगारांच्या व्यथा ऐकलेल्याच आहेत, त्यांचे प्रश्न तुम्ही ऐकलेलेच आहेत की समाजामध्ये
बोला.
परत एकदा, परत
2 मिनिट.
जे घरेलू
परत एकदा, परत एकदा.
हां, तुम्ही बंद केलं का?
हां.
आता जे तुमच्यासमोर घरेलू कामगारांनी त्यांचे प्रश्न मांडलेले आहेत, त्यांच्या जे काही व्यथा आहेत, हे समाजामध्ये खरोखर एक जसं म्हणतायत की एक अक्षरशः रडायला येण्यासारखे आहेत. काही काही घरेलू कामगार एकटे आहेत, त्यांना मुलं नाही आहेत, मुलं सांभाळत नाही आहेत. मग त्या महिलेने जायचं कुठे? त्या महिलेने जायचं कुठे? सरकार फक्त वादे करतो, वादे करतो. कोरोनामध्ये आमच्या 200-300 घरेलू कामगारांची नोंदणी झालेली नाही आहे. का? कारण त्यांच्याकडे स्टाफ नाही आहे म्हणून. त्यामध्ये आमची चुकी आहे की सरकारची चुकी आहे? मग हे सरकारचं काम होतं की तिथे स्टाफ ठेवायला पाहिजे आणि घरेलू कामगारांची नोंदणी करून घ्यायला पाहिजे. जर त्यावेळेस घरेलू कामगारांची नोंदणी झाली असती तर आज आमची घरेलू कामगार योजनेसाठी पात्र असती.
आज ती त्याच्यापासून पण दूर गेलेली आहे, योजनेपासून पण. दुसरी गोष्ट अशी आहे की घरेलू कामगारांना फक्त 2 सुट्ट्या भेटतात महिन्यामधल्या.
अच्छा.
तिचा पण जीव आहे, ती एक कामगार आहे. जेव्हा ती घरात दुसऱ्यांच्या कामाला जाते तेव्हा ती बाहेर कामाला पडते. ती दुसऱ्याचा परिवार सांभाळते, आपला स्वतःचा परिवार सोडून. मग आमच्या सरकारकडे ही पण मागणी आहे की प्रत्येक घरेलू कामगारांना महिन्यातल्या 4 ते 5 सुट्ट्या कंपल्सरी भेटल्याच पाहिजेत.
बरं. बरोबर.
तिसरा मुद्दा असा आहे आमचा सर की सरकार म्हणतो की घरेलू कामगारांना आम्ही घरं देणार, प्रत्येक बेघरांना घर देणार.
कधी?
मग सरकार हे खोटे वादे करतो कशाला?
बरोबर.
आम्हाला म्हणतो, आशा देतो, आम्हाला एक स्वप्न दाखवतो की बाबा आमच्या सरकारला निवडून द्या तुम्ही, आम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करतो. आज आमच्या कितीतरी घरेलू कामगारांचा सर्वे केला, एकाकडे सुद्धा स्वतःचे घरं नाही आहेत. मग तुम्ही सांगा, ह्या काळामध्ये मुलांना एवढी महागाई पसरलेली आहे, एक सिलेंडरची किंमत 1100 रुपये, मग ती स्वतःचं कुटुंब चालवणार कशी? नवऱ्याचा हातभार नाही लागत आहे, कोणाचे नवरे दारू पिऊन बसतायत, मग ती एकटी एवढा बोज संसाराचा उचलते.
कामच नाही त्यांना सुद्धा, रोजगार नाही ना. त्यांना सुद्धा रोजगार नाही, काम नाही, त्यांना काय करणार?
मग सरकारने हे तातडीने ह्यांची घरेलू कामगारांची दखल घेतलीच पाहिजे. दुसरी गोष्ट आहे, फक्त जातीवाद आणि हेच करण्याचं सरकार आहे.
हो, धर्म, जातीवाद आणि धर्मवाद.
आम्हाला असं वाटतं की तुम्ही हा जातीवाद, हा जो भेदभाव आहे ते बाजूला ठेवा आणि जे सामान्य नागरिक आहे आपल्या देशामध्ये त्याच्याकडे लक्ष द्या आणि त्यांचे जे काही अडचणी आहेत, ते जे शिक्षण आहे ह्यांना थोडंसं सरकारने सिरियसली घेतलं पाहिजे. आणि खरंच, आणि सरकारने जर ह्या वेळेस जर घरेलू कामगारांच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर लाखोच्या संख्येने घरेलू कामगार रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाहीयेत.
उतरणार. हा भाजप सरकारला हा इशारा आहे.
हा भाजप सरकारला आमचा हा इशारा आहे घरेलू कामगारांचा.
गुड.
बोलता बोलता थोडंसं विसरून गेले.
हां, असू द्या, त्यात ॲड करतो आम्ही. बोला.
आम्ही कामाला जातो तर आम्ही काही महिला सुरक्षित नाही आहेत. ही भाजप सरकार जसं आलं तसं महिला सुरक्षित नाही आहेत.
बरं.
कारण आम्हाला कामावून यायला कमीत कमी 8-9 वाजतात, रात्रीच्या 8-9 वाजतात.
रात्रीच्या? बरं.
तरी आम्हाला येताना म्हणजे काही काही गोष्टी घडतात आम्हाला. काही लोक आमच्या पाठीमागं लागतात, काही बोलतात किंवा शिट्ट्या मारतात.
बरं. गुन्हेगार क्षेत्रामधले लोक आहेत.
हां, तर आम्हाला येताना त्रास होतो खूप, अंधार असतो सोसायटीतून येताना.
मालकांनी तुम्हाला, मालकांची काय सोय? हां.
मालकाची सुद्धा कल्याण बोर्डमध्ये आमची नोंदणी व्हावी.
हां, तुम्ही बोलता. हां. अच्छा.
घर मालकांची, आमचे जसे घरेलू कामगाराची जशी कल्याण बोर्डला नोंदणी आहे तशी घर मालकाची सुद्धा कल्याण बोर्डला नोंदणी हो अशी आमची अपेक्षा आहे.
बरं. बरं. गुड.
तेव्हा आमच्या महिला पण सुरक्षित राहू शकतात.
बरं. बोला. लास्ट. हां.
आताच्या जे घडीमध्ये विचार जर करायला गेला तर हे जे सरकार आहे खरंच खरंच गुंडागिरीचे सरकार म्हणायला पण काही हरकत नाही आहे. कारण ज्या ठिकाणी जे घरेलू कामगार आमची कामाला जाते तिथे सेफ आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. काही काही केसेस असे आलेत आमच्यासमोर की अक्षरशः 13व्या मजल्यावरून पडून सुद्धा महिलांचा मृत्यू झालेला आहे आणि ते केस तिथल्या तिथं दाबले गेलेले आहेत.
दाबले गेले. बरं.
पण त्या केसचं कुठे अजून पण ते वर येऊन त्याची चौकशी केलेली नाही आहे. मग सरकार ज्याच्याकडे पैसा आहे, जो तोंड बंद करतो, अशाच बाजूनी सरकार होते का? मग आमची घरेलू कामगार कशी सुरक्षित म्हणायची? जेव्हा घरेलू कामगारांची नोंदणी कल्याण बोर्डामध्ये होते, तशीच नोंदणी प्रत्येक मालक वर्गाची कल्याण बोर्डामध्ये झालीच पाहिजे आणि ही सरकारची जिम्मेदारी आहे.
नाही. जिम्मेदारी. बरोबर.
हे सरकारने केलं पाहिजे.
बरोबर आहे. आता जो पर्यटन तुम्ही जो विषय मगाशी घेतला, पर्यटकसुद्धा सुरक्षित नाही आहेत. तुम्ही तर घरेलू कामगार आहात.
बरोबर आहे ना?
<laughs> म्हणजे खरंच हा विषय ज्वलंत विषय आहे.
तो विषय खूप गंभीर घेतला तर ना खूप डेंजर विषय,
काश्मीरचा जो विषय आता ज्वलंत विषय आहे.
ती वेगळी
विचार
हां,
स्टोरी घेऊ त्यांची.
करण्यासारखं विचार.
हां. काश्मीरचा विषय आहे.
<laughs> स्टोरी वेगळी.
म्हणजे या भाजपचं सरकार आल्यापासून आहे की नाही?
घरेलू कामगारांची नको.
यांना एवढं कळत नाही, या बायकांना नाही कळत असं.
लगेच
भाजपचं सरकार आल्यापासून महिला सुरक्षित नाहीत.
नाही, खरंच नाहीये.
बरोबर.